नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, 21 दिवस करा स्वामींची ही सोपी सेवा, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. या सेवेमध्ये तुम्हाला फक्त एक नियमाचे पालन करायचे आहे, फक्त एक नियम पाळायचा आहे. मित्रांनो, तसे तुम्ही स्वामींचे भक्त आहात, स्वामींचे सेवेकरी आहात, तुमच्या परीने, तुमच्या शक्तीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही स्वामींची सेवा करतच असतात. परंतु मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल, जेव्हा आपण स्वामींच्या केंद्रात, मठात आपले प्रश्न घेऊन जातो तेव्हा आपल्याला काही सेवा दिल्या जातात. 1 महिन्याची, 21 दिवसांची, 3 महिन्याची, अशीच ही सेवा आहे 21 दिवसांची. ही सेवा जर मनोभावाने आणि श्रद्धेने स्वामींवर विश्वास ठेवून केली तर नक्कीच याचे फळ, याचा लाभ तुम्हाला मिळेल आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. मित्रांनो, या सेवेमध्ये तुम्हाला फक्त 3 गोष्टी करायच्या आहेत. 3 गोष्टींचे वाचन, 3 गोष्टींचा जप, या 3 गोष्टी तुम्ही रोज करायच्या आहेत 21 दिवसांपर्यंत. फक्त तुम्हाला एक वेळ ठरवून घ्यायची आहे, सकाळची किंवा संध्याकाळची. समजा पहिल्या दिवशी जर तुम्ही सेवा सकाळी केली तर 21 दिवस रोज सकाळीची सेवा करायची आहे आणि संध्याकाळी केली तर रोज संध्याकाळीची सेवा करायची आहे. आता ही सेवा कोणती? तर मित्रांनो, या सेवेत तुम्हाला सगळ्यात आधी 11 माळी Shree Swami Samarth Shree Swami Samarth या नामाचा जप करायचा आहे. 11 माळ, 11पेक्षा कमी नको, जास्त केल्या तर अतिउत्तम, पण 11 माळीपेक्षा कमी अजिबात नको. 11 माळी Shree Swami Samarth नामाचा जप. त्यानंतर एक वेळेस श्री स्वामींच्या नित्यसेवा या पोथीमधून तुम्हाला श्रीसूक्त एक वेळेस वाचायचं आहे. श्रीसूक्त वाचून झाल्यानंतर तुम्हाला एक वेळेस तारक मंत्र बोलायचा आहे. या 3 गोष्टी तुम्हाला या सेवेत 21 दिवसांपर्यंत करायच्या आहेत. 11 माळी Shree Swami Samarth जप, एक वेळेस श्रीसूक्त आणि तारक मंत्र एक वेळेस. आता ही सेवा करत असताना 21 दिवसांपर्यंत कोणता नियम पाळायचा, तो एक नियम कोणता? तर मित्रांनो, 21 दिवस तुम्हाला कोणाच्याही घरचे अन्न पाणी घ्यायचे नाहीये, कोणाच्याही घरचे, मग ते नातेवाईक असू द्या किंवा मग कोणी ओळखीचे असू द्या. जर तुम्ही असं केलं तरी सेवा लाभदायक नसते. कोणाच्याही घरचं पाणी, कोणाच्याही घरचं तुम्हाला काही खायचं नाहीये, हा एक नियम पाळायचा आहे. आणि 21 दिवसांपर्यंत नॉनव्हेज सुद्धा तुम्हाला खायचं नाहीये. व्यसनी माणूस असेल तर त्याने व्यसन नाही करायचं आहे. हे नियम तुम्ही पाळा, नक्की तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.